नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना थेट 50,000चा होणार फायदा, नवीन नियम जाहीर. काय आहे नवीन नियम? सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेतील कर्मचारी योजनेच्या नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. या नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. कर्मचाऱ्याचा नोकरीदरम्यान मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला किमान 50,000 रुपयांचा विमा मिळेल. नोकरीत 60 दिवसांचा खंड पडला तरीही सातत्य मानले जाईल, असे सरकारने स्पष्ट केले आहे. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्याच्या खात्यात पैसे नसले तरी त्याच्या कुटुंबाला 50,000 रुपये विम्याची रक्कम मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने सलग 12 महिने नोकरी केली असेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला विम्याचा लाभ मिळेल. नव्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीला लागला आणि दोन नोकऱ्यांमधील अंतर 60 दिवसांपेक्षा कमी असेल तर त्याला सातत्यपूर्ण सेवेचा लाभ मिळेल. जर कर्मचाऱ्याचा मृत्यू त्याच्या शेवटच्या पगारातून PF कपात झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत झाला तर त्याच्या कुटुंबाला विम्याचा लाभ मिळेल. ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर काही काळातच मृत्यू झाला त्या कर्मचाऱ्यांसाठी हा बदल महत्त्वाचा आहे. कर्मचाऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबियांना कसा होईल फायदा ते पाहूयात. या नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा आधार मिळेल. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी या योजनेचा लाभ मिळणे सोपे झाले आहे. तसेच नोकरीत खंड पडल्यास किंवा नोकरी बदलल्यानंतरही विम्याचा लाभ मिळेल. याशिवाय शेवटच्या पगारानंतर 6 महिन्यापर्यंत विम्याचा लाभ मिळण्याची तरतूद करण्यात आली आहे.